नमस्कार, मी प्रतिभा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बिस्किटासारखी छान खुसखुशीत अशी गोड शंकरपाळी बनवणार आहोत. बनवण्यासाठी खूप इझी आहे, तर चला मग बनवूया. तर इथे मी 3 कप मैदा घेणार आहे. तुम्ही हवं तर गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनवू शकता. स्वच्छ असं चाळून मी 3 कप मैदा घेतलेला आहे आणि आता चिमूटभर मीठ घालते. मिठाने खूप छान टेस्ट येते. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्यानंतर गॅसवर आपल्याला एका पातेल्यामध्ये अर्धा कप गरम केलेलं दूध आहे आणि अर्धा कप पिठी साखर. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जे उकळी न येऊ देता बस आपल्याला थोडंसं साखर आणि दूध मिक्स होईपर्यंत मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका तडक्याच्या पॅनमध्ये अर्धा कप तूप घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही डालडा सुद्धा घेऊ शकता. तिन्ही मी सेम घेतलेला आहे. दूध, तूप आणि साखर तिन्ही अर्धा अर्धा कप घेतलेला आहे आणि फक्त मैदा 3 कप घेतलेला आहे. आपलं जे तूप कडकडीत तापलेलं आहे ते आपल्याला आता हे संपूर्ण घालायचं आहे. छोटं भांड होतं म्हणून मी अगदी एकच मिनिटामध्ये परतून परत आता हे जे तूप आहे एकच वेळेस तुम्ही घालू शकता. सगळं आपल्याला हे चमच्याच्या सहाय्याने मिक्स करायचं आहे, कारण खूप गरम आहे. तर थोडंसं थंड झालं की मग आपण आता हे हाताने सुद्धा मिक्स करू.
आपल्या सगळं
पिठाला हे तूप चोळून घ्यायचं आहे. सगळं एक एक म्हणजे पिठाला लागेल तसं आपल्याला सगळं हे पीठ असं मस्त हवं तर तुम्ही हे दोन हाताने सुद्धा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप सगळ्या पिठाला लागलं की मग आपले शंकरपाळे आहेत ना खुसखुशीत होतात छान असं. तर सगळं आपल्याला हे पीठ चोळून एक मुटका जो बनतो ना तसं बनल्यानंतर आपल्याला हे थोडं थोडं दूध घालायचं, एकच वेळेस न घालता, कारण कधी एक चमचा जास्त किंवा कमी सुद्धा होऊ शकतो. म्हणून थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला चपात्यासारखं न मळता थोडंसं घटसर असं पीठ आपल्याला हे मळायचं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण दूध आपल्याला लागलेलं आहे. म्हणजे अर्ध कप दूध घेतलेलं होतं, अर्ध कप साखर आणि अर्ध कप तूप, ते सगळ्यामध्ये हे 3 कप आपल्याला मस्त असं परफेक्ट आपलं पीठ बनलेलं आहे. आता आपण हे पीठ ना 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. तोपर्यंत आपल्याला तेल गरम करण्याची वगैरे तयारी करून घेऊया. 10 ते 15 मिनिटांनंतर आपलं पीठ आता रेडी आहे. आता आपण काय करू, हे पीठ जास्त न मळता बस थोडंसं असं मिक्स करून एक छोटंसं उंडा, आता आपले ह्याच्यामध्ये 4 ते 5 उंडे बसतात, तर ते छोटेसे उंडे जास्त मऊ न करता आपल्याला आता हे लाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला खाली तूप वगैरे न लावता असंच आपण लाटून घेऊया. त्याची चिऱ्या पडतील साईडनं, पण त्यानेच खुसखुशीतपणा येतो. चिऱ्याला आपण काहीच करायचं नाही, असंच आपल्याला हे पीठ हे लाटी लाटून घ्यायची, म्हणजे चपात्यासारखं लाटून घ्यायचं आपल्याला. इतकं लाटल्यानंतर आपण आता आपण चाकूच्या सहाय्याने आता हे कट करून घ्यावा, जे की आपल्याला मस्त असं जसा आकार हवाय तसं करू शकतो, नाहीतर आपल्याला ते जे चिरलेले आहेत तेच येतात. त्यामुळे असं छान तुम्हाला म्हणजे छोट या मोठे, मी खूप छोटे बनवत आहे, पण तुम्ही थोडेसे मोठे सुद्धा बनवू शकता. कोणत्या आकार द्यायचे तुम्हाला त्या आकाराने तुम्ही देऊ शकता. तुम्हाला जसं हवंय तसं तुम्ही बनवू शकता. मी खूप छोटे बनवत आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे चांगलं बघा, तुम्ही इतके मोठे मी करून घेतलेले आहे. हे आपल्याला हे चाकूच्या सहाय्याने खुला करून घ्यायचा आहे. एका प्लेटात काढून घेऊया आपण. आणि आता आपण असंच दुसरे सुद्धा बनवून घेऊया. एक दोन या एक लाटी बनवून तुम्ही तळू शकता. दोन लाट्याचे शंकरपाळे झाल्यानंतर सुद्धा तळू शकता. कढईमध्ये तुम्ही अशा प्रकारे लाल होईपर्यंत मस्त थोडंसं जास्त लाल न होऊ देता आपल्याला लगेच प्रोसेस त्याची चालू असते, त्यामध्ये तेल असते म्हणून थोडं दुसऱ्या झारीमध्ये काढून घेऊ शकता. तुम्हाला जर हातानं घालण्यासाठी भीती वाटत असेल तर असं झारीवर सुद्धा ठेवून आपण घालू शकतो. मस्तपैकी छान असे आपले खुसखुशीत मस्त बिस्किटासारखे छान घरामध्ये सुद्धा आपण असे बनवू शकतो. आणि गव्हाच्या पिठाने बनवलं तर आणखी छान. तर कसे वाटले तुम्हाला शंकरपाळे, आवडले का? खूप इझी आणि मस्त मुलांना आपण बनवून घरामध्ये ठेवू शकतो, त्यांना स्नॅक्ससाठी देऊ शकतो टिफिनला, मस्त असे त्यांना खूप आवडतात. आणि गव्हाच्या पिठाचे बनवले तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण गव्हाच्या पिठाचे बनवूया. तर कशी वाटले तुम्हाला व्हिडिओमध्ये, थोडंही काही चांगलं वाटलं असेल तर नक्की मला लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटते मी तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. तर चला मला सांगा कमेंट करून की हे शंकरपाळे कसे वाटले मग.